श्रीरामपूर तालुक्यातील ममदापूर येथील कदमवस्ती भागातील एकनाथ बारसे यांच्या घरी चोरी करत चोरट्यांनी गहू, तांदूळ आणि रोख रकमेवर डल्ला मारत त्यांचा मोर्चा काही अंतरावर असलेल्या अविनाश मधुकर कदम यांच्या घराकडे वळवला. अविनाश कदम हे देखील 1 सप्टेंबर रोजी घराला कुलूप लावून पुणे येथे आपल्या पत्नीसह ऑफिसच्या कामासाठी गेले होते. 4 सप्टेंबर रोजी दुपारी घरी आल्यानंतर त्यांनी पाहिलं असता घराचा कडीकोंडा तुटलेला त्यांना दिसला. घरामध्ये पाहिलं असता कपाटामधील कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते. चोरट्याने कपाटाचे कुलूप तोडून कपाटामधील सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचे मणी, सोन्याची नथ, चांदीचे ब्रेसलेट, चांदीची पैंजण, चांदीचे जोडवे आणि रोख रक्कम 1,500 असा मुद्देमाल चोरून नेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आहे. त्यांनी तात्काळ लोणी पोलिसात या घटनेची फिर्याद दाखल केली. एकाच रात्री चोरट्यांनी दोन ठिकाणी घराचे बंद दरवाजाचे कुलूप तोडत मुद्देमाल लंपास केला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काबड कष्ट करून जमवलेली आयुष्याची शिदोरी चोरी गेल्यामुळे परिवारासह परिसरातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी या घटनेचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. ममदापूर भागामध्ये शेतकऱ्यांच्या देखील शेती उपयोगी वस्तूंच्या चोऱ्या वारंवार होत आहेत. नागरिकांनी बाहेरगावी जाताना आपल्या घरामधील मौल्यवान वस्तूंची काळजी घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर या संपूर्ण घटनेविषयी अविनाश आणि वैष्णवी कदम यांनी अधिक सांगितले.
मी अविनाश मधुकर कदम, राहणार कदम वस्ती, ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. मी रविवारी दुपारी 1-2च्या दरम्यान पुणे या ठिकाणी माझ्या कामाच्या निमित्ताने मीटिंगसाठी गेलो होतो माझ्या पत्नीसह. त्यानंतर मी एक दिवस तिथेच मुक्कामी थांबलो. त्याच्यानंतर आज दिनांक बुधवार 4/9/2024 रोजी मी सकाळी घराकडे परत निघायला आल्यानंतर ज्यावेळेस घर बघायला गेलो त्यावेळेस घराचा दरवाजा उघडलेला होता आणि ज्यावेळेस घरात प्रवेश केला त्यानंतर घराचं कपाटाचे कुलूप वगैरे तोडून अस्ताव्यस्त पडलेले कपडे वगैरे त्याच्यामधून माझे जे सोन्याचं पोत वगैरे होती वाईफची, ते पोत वगैरे घेऊन याच्यामधलं हातामधलं ब्रेसलेट, जोडवे, चांदीच्या पट्ट्या वगैरे असं आणि 1,500 असे कॅश माल होता, एक इस्त्री होती याच्यामध्ये, ते सगळं काही त्याच्यामध्ये चोरीला गेलं आहे. कृपया याचा शोध पोलीस प्रशासनाने करून द्यावा अशी माझी नम्र विनंती.
माझं नाव वैष्णवी अविनाश कदम. मी ममदापूर येथे कदम वस्ती येथे राहते. मी 1 तारखेला गावाला गेले होते, आम्ही दोघं मिस्टर आणि मिस आम्ही. तर मी जेव्हा घरी आले आज तेव्हा बघितलं घरामध्ये सगळं माझं अस्तव्यस्त सामान पडलेलं होतं. आणि जेव्हा घर ओपन केलं तेव्हा आम्ही पडलेलं होतं, तेव्हा माझ्या गळ्यातलं नथनी, यांचे ब्रेसलेट, जोडवे, पट्ट्या सगळं गायब आहे आणि त्याच्यातले 1,500 रुपये अशी रक्कमसुद्धा गायब आहे.
काय अपेक्षा काय?
माझी पोलीस प्रशासनाने एवढं हे करून द्यावं एवढी अपेक्षा आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.